प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रात काँग्रेस पक्षाला पक्षविस्ताराची मोठी संधी या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. 2024च्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाला मोठा पराभव स्वीकारावा लागला. काँग्रेस पक्षाचे केवळ 16 आमदार निवडून आले आणि एकंदरीत महाविकास आघाडीचे 46 आमदार निवडून आले. अर्थातच ज्या काँग्रेस पक्षाला 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक खासदार निवडून आणता आले, त्याच काँग्रेस पक्षाला विधानसभा निवडणुकीमध्ये जनतेनं नाकारलं. अर्थातच काँग्रेस पक्षाला एकट्याला जनतेने नाकारलं नाही, त्याबरोबर एक उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुद्धा खरं तर जनतेने नाकारलं. काँग्रेस पक्ष निवडणूक हारला, परंतु काँग्रेस पक्षामधील नेते मंडळी मोठ्या प्रमाणात पक्षामधून सत्ताधारी पक्षात न जाता उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधून मोठ्या प्रमाणात नेते मंडळी, पदाधिकारी, कार्यकर्ते हे सत्तेकडे जाऊ लागलेले आहेत. अर्थातच काँग्रेस पक्षामधील काही महत्त्वाचे नेते, यामध्ये कुणाल पाटील असतील, सिद्धाराम म्हेत्रे असतील, यांच्यासारखे नेते जरी सत्तेबरोबर गेले असले तरी सुद्धा जेवढं प्रमाण उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमधून किंवा शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधून महायुतीकडे जाण्याचं आहे तेवढं प्रमाण काँग्रेस पक्षाचं नाही. म्हणजेच काँग्रेस पक्षामध्ये अजूनही नेते मंडळी, सध्याचे विद्यमान आमदार, विद्यमान खासदार हे काँग्रेस पक्षाबरोबर आहेत, परंतु काँग्रेस पक्षाला नेतृत्व करेल अशा एका नेत्याची महाराष्ट्रामध्ये गरज आहे. हर्षवर्धन सपकाळ यांच्याकडे जरी प्रदेशाध्यक्ष पदाची धुरा राहुल गांधी यांनी सोपवली असली तरी सुद्धा हर्षवर्धन सपकाळ यांना म्हणावीशी चमकदार कामगिरी गेल्या 2-3 महिन्यामध्ये करता आलेली नाही. हर्षवर्धन सपकाळ यांचं पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल या भागामध्ये किंवा मुंबई कोकणचा पट्टा या भागामध्ये कमी लक्ष दिसतंय. त्यांचं लक्ष हे विदर्भामध्ये जास्त दिसतंय. अर्थातच विदर्भामध्ये काँग्रेस पक्ष हा महाराष्ट्राच्या बाकी भागापेक्षा किंवा महाराष्ट्राच्या बाकी जिल्ह्यांपेक्षा विदर्भामध्ये जरी स्ट्रॉंग असला तरी सुद्धा काँग्रेस पक्षाला जर सत्तेवरती यायचं असेल तर विदर्भाबरोबरच मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण, मुंबई आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये लक्ष घालावं लागेल. काँग्रेस पक्षाकडे प्रत्येक जिल्ह्यामध्ये दमदार नेतृत्वाची फळी आहे, कार्यकर्तेही आहेत, परंतु सध्या काँग्रेस पक्षाचे नेते हे संघर्ष विसरलेले दिसत आहेत. जर काँग्रेस पक्षाने जनतेचे प्रश्न हाती घेऊन सरकारशी थेट संघर्षाची भूमिका घेतली आणि रस्त्यावरती उतरून सरकारच्या विरोधात आंदोलन केलं किंवा एकंदरीत जनतेचे प्रश्न सातत्याने त्या विरोधात, सरकारच्या विरोधात आवाज उठवत राहिले आणि जनतेचे प्रश्न वेगवेगळ्या माध्यमातून मांडत राहिले, सरकारच्या जनतेच्या प्रश्नासाठी सातत्याने संघर्ष केला तर महाराष्ट्रातील राजकीय चित्र काँग्रेस बदलू शकते. काँग्रेस असा महाराष्ट्रातील एकमेव पक्ष आहे ज्याचे प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये कार्यकर्ते आहेत आणि नेते आहेत. परंतु काँग्रेस पक्ष आपली राजकीय ताकदच आणि आपलं उद्दिष्टच विसरलाय का अशी म्हणण्याची वेळ आलेली आहे. सध्या राज्यामध्ये विरोधी पक्षाची मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. ही पोकळी भरून काढण्याची एक सुवर्ण संधी काँग्रेस पक्षाला आहे. परंतु ज्या पद्धतीनं काँग्रेस पक्षाचं संघटन महाराष्ट्रामध्ये उभं करण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजेत तेवढे प्रयत्न मात्र होताना दिसत नाहीत. युवक काँग्रेस असे अथवा काँग्रेसच्या बाकी विंग असतील त्या म्हणाव्याशा महाराष्ट्रामध्ये सक्रिय दिसत नाहीत. महाराष्ट्राच्या जनमानसाचा कानोसा घेतला तर राहुल गांधी यांच्याबद्दल महाराष्ट्रामध्ये जनतेमध्ये काही प्रमाणात का होईना सहानुभूती पाहायला मिळते. ज्या पद्धतीनं भारत जोडो यात्रेमध्ये राहुल गांधी यांनी महाराष्ट्रातून ही भारत जोडो यात्रा गेली, त्याला जो अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला आणि त्यावेळी म्हणजेच भारत जोडो यात्रा ज्यावेळी महाराष्ट्रातून चाललेली होती त्यावेळी राहुल गांधी यांच्याबद्दल महाराष्ट्रातील सोशल मीडियामध्ये ज्या पद्धतीच्या प्रतिक्रिया पाहायला मिळत होत्या त्या प्रतिक्रिया पाहायला गेलं तर राहुल गांधी यांच्याविषयी कमालीची सहानुभूती आणि एक पॉझिटिव्ह अप्रोच हा तरुण वर्गामध्ये आणि एकंदरीत समाजातील सर्वच घटकांमध्ये दिसून येत होता. कारण नरेंद्र मोदी यांनी गेल्या 10 वर्षामध्ये दिलेली आश्वासनं, दाखवलेली स्वप्न ही सत्यामध्ये उतरली नाहीत आणि एकंदरीत ज्या पॉझिटिव्ह राजकारणाचा शब्द देऊन नरेंद्र मोदी हे सत्तेमध्ये आले होते किंवा आम्ही ज्या पद्धतीनं म्हणजे भारताचं ज्या पद्धतीनं रूप राजकीय असतील, राजकीय दृष्ट्या, सांस्कृतिक दृष्ट्या, सामाजिक दृष्ट्या, औद्योगिक दृष्ट्या भारत बदलण्याचं जे आश्वासन नरेंद्र मोदी यांनी दिलेलं होतं ते आश्वासन नरेंद्र मोदी पूर्ण करू शकलेले नाहीत. म्हणजेच सुवर्ण संधी नरेंद्र मोदी यांनी गमावली. त्यामुळं नरेंद्र मोदी यांच्याकडून लोकांच्या मोठ्या प्रमाणात अपेक्षा होत्या, त्या अपेक्षा पूर्ण न झाल्यामुळं एक मोठा अपेक्षाभंग सर्वसामान्य लोकांचा झालेला. ज्या राहुल गांधी यांना भारतीय जनता पक्षाकडून ट्रोल केलं जात होतं, अगदी पप्पू अशा वेगवेगळ्या शब्दांच्या उपाध्या राहुल गांधी यांना दिलेल्या जात होत्या, त्याच राहुल गांधी यांना लोक त्यांच्याकडे विश्वासानं आणि आदरानं पाहू लागले. कारण जे मुद्दे राहुल गांधी यांनी नरेंद्र मोदी यांच्या सरकारविषयी मांडलेले होते, GST असेल, नोटबंदी असेल किंवा वेगवेगळ्या घटना घडामोडींवरती, सरकारच्या एकंदरीत कामगिरीवरती राहुल गांधी यांनी आपली जी मते मांडलेली होती ती मते खरं तर गेल्या 10-11 वर्षामध्ये खरी ठरलेली आहेत. त्यामुळं राहुल गांधी हे बदललेले आहेत. राहुल गांधी यांनी काँग्रेस पक्षाचा चेहरा मोहरा बदलण्यामध्ये काही प्रमाणात का होईना यश मिळवलेलं आहे. लोकसभेमध्ये काही प्रमाणात म्हणजेच 99 खासदार काँग्रेस पक्षाचे निवडून आले. विरोधी पक्षनेता म्हणून राहुल गांधी यांनी पहिल्यांदाच कोणती तरी घटनात्मक जबाबदारी स्वीकारलेली आहे. परंतु गेल्या एक वर्षामध्ये ज्या आक्रमक पद्धतीनं राहुल गांधी यांनी संसद आणि संसदेच्या बाहेर सातत्यपूर्णपणे नरेंद्र मोदी सरकारला घेरण्याचा प्रयत्न केलेला आहे, ते पाहता जनमानसामध्ये काँग्रेस पक्षाविषयी आणि राहुल गांधीविषयी लोकांचं मत बदलताना दिसतंय. परंतु राहुल गांधी हे नवी काँग्रेस उभारू पाहत आहेत, परंतु वेगवेगळ्या राज्याचा विचार केला तर त्यांच्या कामाला, त्यांच्या विजनला आणि नव्या उद्दिष्टाला म्हणावीशी साथ ही काँग्रेस पक्षाच्या नेत्यांकडून मिळत नाही. त्याला महाराष्ट्र सुद्धा अपवाद नाही. म्हणजेच महाराष्ट्रातील नेत्यांकडून सुद्धा म्हणावीशी साथ ही राहुल गांधी यांना मिळत नाही. हर्षवर्धन सपकाळ यांच्यावरती राहुल गांधी यांनी प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी दिलेली आहे, परंतु हर्षवर्धन सपकाळ यांना म्हणावाशी साथ महाराष्ट्रातील नेते मंडळींकडून मिळत नाही. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाकडे मातब्बर नेते आहेत, परंतु या मातब्बर नेते मंडळीमध्ये असणारी गटबाजी, परस्परांवरती असणारा अविश्वास आणि एकंदरीत आपल्या संस्था आणि आपला मतदारसंघ या पलीकडं न बघण्याची दृष्टी यामुळे कुठेतरी काँग्रेस पक्ष हा खरं तर संधी असून सुद्धा देखील वाढण्याऐवजी या पक्षाचं अंकुचन होताना दिसतंय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये विभागणी झालेली आहे, शिवसेनेचे दोन तुकडे झालेले आहे. अशा वेळेस काँग्रेस पक्ष हा एकसंध आहे आणि एकंदरीत राहुल गांधी यांच्यासारखा ब्रँड हा काँग्रेस पक्षाकडे आहे. परंतु कोणत्या मुद्द्यांवरती सरकारला विरोध करायचा आणि का करायचा हे काँग्रेस पक्ष विसरलेला आहे. आपली विचारधारा काय, आपली ऐतिहासिक प्रथा परंपरा काय, आपण कोणत्या आपल्या पक्षाचा इतिहास काय, आपण कोणता वारसा सांगतोय हे काँग्रेस पक्षाचे नेते विसरलेले आहेत. महाराष्ट्रातील ज्या पुरोगामी संघटना आहेत, जे नेते किंवा समाजातील जो सुशिक्षित वर्ग आहे त्या वर्गाशी स्वतःला जोडून घेण्यात काँग्रेस खरं तर अपयशी ठरते. पूर्वीच्या काळी काँग्रेसी असणं हा एक अभिमानाची गोष्ट होती, परंतु काँग्रेस पक्षाशी संबंधित व्यक्ती आहे म्हणून सांगणं किंवा एकंदरीत काँग्रेसच्या विचारधारेशी एखादी व्यक्ती संबंधित असेल तर त्या व्यक्तीकडं निगेटिव्ह अप्रोचनं बघण्याची एक वृत्ती समाजामध्ये वाढत आहे. म्हणजे एक प्रकारे काँग्रेस या बदलत्या काळात सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांच्या जवळ जाण्याऐवजी काँग्रेस लांब चालली, तर भारतीय जनता पक्ष हा आपल्या विचारधारेच्या अनुषंगाने असेल किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या आधुनिक माध्यमातून भारतीय जनता पक्ष हा खरं तर जनतेला आपल्या जवळ करतोय आणि आपली विचारधारा कशी योग्य आहे, आपण करतोय ते कसं देशाच्या हिताचं आहे हे पटवून देण्यात भारतीय जनता पक्ष एका बाजूला यशस्वी ठरतोय तर दुसऱ्या बाजूला काँग्रेस अपयशी ठरते. म्हणजेच विज्ञान तंत्रज्ञानाला ज्यांनी विरोध केला त्यांनी हे विज्ञान तंत्रज्ञान चांगल्या पद्धतीनं ऍक्सेप्ट केलं आणि ज्यांनी विज्ञान तंत्रज्ञान, आधुनिकता, पुरोगामीपणा ज्यांनी देशामध्ये महाराष्ट्रामध्ये रुजवला तेच काँग्रेस हे बॅकफूटवरती गेलेलं आहे. असं का, हा महत्वाचा प्रश्न आहे. काँग्रेस पक्षामधील नेते मंडळींना खरंच सत्तेमध्ये येण्याची त्यांची भूक संपलेली आहे का? म्हणजेच सत्ता मिळवू, आपण सत्ता मिळवू हा आत्मविश्वास त्यांच्यामध्ये पूर्णपणे संपला आहे का असं वाटण्याची परिस्थिती खरं तर निर्माण झाल्याचं दिसत आहे. 2024च्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात काँग्रेस पक्षाला सर्वाधिक खासदार निवडून आणता आले आणि पुन्हा एकदा काँग्रेस पक्ष रुळावरती येतोय असं वाटलं, परंतु विधानसभेला पुन्हा काँग्रेसने रिव्हर्स घेर टाकला आणि पाठीमागे गेली. केवळ 16 आमदार निवडून आले. अर्थातच जरी काँग्रेस पक्षाला विधानसभेला जरी मर्यादित यश मिळालं असलं तरी सुद्धा काँग्रेस पक्षाला ज्या पद्धतीनं वोटिंग विधानसभेला मिळालेलं आहे ते पाहता काँग्रेस पक्ष अजूनही महाविकास आघाडीमध्ये सर्वाधिक मोठा पक्ष आहे आणि एकंदरीत राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाचं स्थान अजूनही शिल्लक आहे. परंतु काँग्रेस पक्ष विदर्भाच्या पलीकडं महाराष्ट्रामध्ये लक्ष देताना दिसत नाही. कोकणामध्ये काँग्रेस पक्षाची विदारक अवस्था आहे. मुंबईमध्ये काँग्रेस पक्षाची एकेकाळी स्थिती चांगली होती, परंतु सध्या काँग्रेस पक्षाकडं मुंबईच्या संघटनेमध्ये नेत्यांची कमतरता दिसते. पश्चिम महाराष्ट्रामध्ये काही ठराविक नेते मंडळी आपापला मतदारसंघ राखून आहेत, परंतु ते नेते मंडळी केवळ आपल्या मतदारसंघाचा विचार करताना दिसत आहेत. आपल्या मतदारसंघाच्या किंवा जिल्ह्याच्या बाहेर आपला प्रभाव वाढवावा असं स्वप्न या काँग्रेस पक्षाच्या नेते मंडळींना पडताना दिसत नाही. सतेज पाटील यांच्यासारखा मातब्बर नेता जो काँग्रेस पक्षाकडं, ज्यांच्याकडं काँग्रेस पक्षाचा भावी मुख्यमंत्री म्हणून पाहिलं जातंय, ते सतेज पाटील कोल्हापूर जिल्ह्यामधून बाहेर निघायला तयार नाहीत. pruthviraj chawan विधानसभा निवडणुकीत पराभूत झालेले आहेत, परंतु त्यांची म्हणावाशी सक्रियता दिसत नाही. विश्वजित कदम असतील किंवा काँग्रेस पक्षाचे इतर नेते मंडळी असतील, काँग्रेस पक्षाकडे नेते मंडळींची म्हणजेच जनाधार असणाऱ्या नेते मंडळींची संख्या भरपूर आहे, परंतु हे नेते मंडळी आपलं ध्येय, आपलं उद्दिष्ट आणि संघर्ष विसरलेले दिसत आहेत. त्यामुळे याचा फायदा हा आपसुकच भारतीय जनता पक्षाला मिळतोय. सर्वसामान्य लोकांना परिवर्तन पाहिजे. सध्याच्या सत्ताधारी पक्षाला आणि त्यांच्या कार्यपद्धतीला सर्वसामान्य जनता खरंतर त्यांच्यावरती नाराज आहे, एक प्रकारे वैतागलेली आहे. वेगवेगळ्या माध्यमातून आपली नाराजगी ही जनता व्यक्त करताना दिसते, परंतु ती नाराजगी हेरून त्या नाराजगीचं वादळामध्ये रूपांतर करून, क्रांतीमध्ये रूपांतर करून सरकारला उलथून टाकण्याची जी क्षमता विरोधी पक्षांकडे पाहिजे अथवा काँग्रेस पक्षाकडे पाहिजे, ती क्षमता किंवा ते नेतृत्व किंवा ध्येय, ते उद्दिष्ट काँग्रेस पक्षामध्ये दिसत नाही. त्यामुळं सध्या काँग्रेस पक्षाचा आवाज हा सर्वात शेवटी ऐकायला येतोय. चर्चा ही शरद पवारांच्या राष्ट्रवादीची होते, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची होते, राज ठाकरे यांच्यासारख्या छोट्या पक्षाची चर्चा होते, परंतु ज्या पक्षाचं अस्तित्व महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये आहे, त्या काँग्रेस पक्षाची चर्चा महाराष्ट्रामध्ये ही कमी प्रमाणात होते. ती का?
काँग्रेस पक्षाला आपल्या नेतृत्वामध्ये आणि एकंदरीत नीतीमध्ये बदल करावा लागेल. हर्षवर्धन सपकाळ यांच्या माध्यमातून एका विचारधारेशी आणि सर्वसामान्य जनतेशी नाळ जोडणाऱ्या कार्यकर्त्याला एक संधी अध्यक्ष म्हणून काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाने महाराष्ट्रामध्ये दिलेली आहे. परंतु एकटा नेता पक्ष संघटनेत महत्वाचे बदल करू शकत नाही. त्या नेत्याला इतर नेते मंडळींची सहकाऱ्यांची साथ चांगल्या पद्धतीनं मिळणं गरजेचं आहे. कारण पक्ष हा एक प्रकारे टीम वर्क आहे आणि जर टीम विस्कळीत असेल, आत्मविश्वास नसेल तर त्या टीमला यश मिळत नाही. तशीच अवस्था ही खरं तर काँग्रेस पक्षाची झालेली आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष हा एक नंबरचा पक्ष आहे. त्या खालोखाल खरं तर मतांच्या दृष्टीने विचार केला तर काँग्रेस पक्षाला यश मिळालेलं आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्ष आपलं स्वतःचं अस्तित्व राखून आहे. परंतु काँग्रेस पक्षाकडं या सर्व नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना आणि काँग्रेस महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्ष अस्तित्वात आहे असं जनतेला दाखवून देईल अशा नेतृत्वाची कमी आहे. ती कमी दूर करायची असेल तर काँग्रेसच्या केंद्रीय नेतृत्वाला मोठे राजकीय बदल करावे लागतील. हर्षवर्धन सपकाळ यांच्यासारख्या चांगल्या नेत्याला जरी काँग्रेस पक्षाने प्रदेशाध्यक्ष पदाची संधी जरी दिली असली तरी सुद्धा हर्षवर्धन सपकाळ यांचा आवाका पाहता आणि एकंदरीत काँग्रेस पक्षामधील अंतर्गत गटबाजी पाहता हर्षवर्धन सपकाळ यांना हर्षवर्धन सपकाळ काँग्रेस पक्षाला महाराष्ट्रात किती यश मिळवून देतील हा खरं तर या प्रश्नावरती मोठा विचार करण्याची वेळ काँग्रेस नेतृत्वावरती आलेली आहे. म्हणजेच काँग्रेस पक्षाकडे नेत्यांची संख्या कमी नाही किंवा मातब्बर नेत्यांची संख्या मोठी आहे, परंतु या नेत्यांना एकसंध करेल आणि एक उद्दिष्ट आणि लढण्याचं सामर्थ्य देईल अशा नेतृत्वाची गरज सध्या काँग्रेस पक्षाला आहे. म्हणजेच विलासराव देशमुख यांची मोठी कमी खरं तर काँग्रेस पक्ष महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाला जाणवते. ही कमी भरून काढण्याची क्षमता अनेक नेत्यांकडे आहे, परंतु या नेत्यांना पुढं यावं लागेल किंवा आणावं लागेल, ते केंद्रीय नेतृत्वाला करावं लागेल. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाला मोठे राजकीय प्रयोग करावे लागतील.